नमस्कार, मी Gitanjali Kekre, group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
महाशिवरात्री निमित्त अमृतनगर येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन, आमदार डॉक्टर विनय कोरेंची माहिती. अमृतनगर येथील वारणा दूध संघाच्या कार्यस्थळावर असलेल्या शिवपार्वती मंदिरात प्रतिवर्षीप्रमाणे महाशिवरात्री महोत्सवाचे आयोजन शिवपार्वती मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने केलं आहे. महाशिवरात्री महोत्सवात शाही महाकुंभ प्रयागयोग साकारून वारणा परिसरातील भाविक भक्तांना महाकुंभ दर्शनाचा लाभ देणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी पत्रकार बैठकीत दिली.
ती महाशिवरात्र. आणि ही महाशिवरात्र जास्तीत जास्त शिवाच्या भक्तीचा योग म्हणून संपन्न व्हावी असा वारणा दूध संघाच्या वतीनं आणि अमृत चॅरिटेबल ट्रस्ट हा जो काही आपल्या मंदिराचा ट्रस्ट आहे त्याच्या माध्यमातून दरवर्षी आपण प्रयत्न करत असतो आणि अनेक शिवभक्त याचा लाभ घेत असतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता या वर्षीची महाशिवरात्री संपन्न करत असताना अजून आपल्याला काही या उत्सवामध्ये चांगल्या गोष्टी करता येतील का, अजून काही चांगले योग या निमित्तानं संपन्न करता येतील का, अशा प्रकारचा विचार करत असताना एक आगळं वेगळं असं आयोजन या महाशिवरात्रीच्या निमित्तानं आपण करायचं ठरवलंय. आता यातला सगळ्यात वेगळेपणाचा जो मुद्दा आहे तो प्रामुख्यानं यावर्षी एकशे चव्वेचाळीस वर्षानं प्रयागराजमध्ये जो महाकुंभ संपन्न होतोय आणि त्याचं शेवटचं शाही स्नान हे महाशिवरात्रीच्या दिवशी त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपल्या परिसरातले आणि मला वाटते देशातले विदेशातले अनेक लोक खरं तर ह्या शाही स्नानाचा लाभ घ्यायला त्या ठिकाणी गेले होते आणि कुणालाही न पटेल म्हणजे काल अखेर जवळजवळ चोपन्न पंचावन्न कोटी लोक ही त्या ठिकाणी गेली. मला वाटते सव्वीस तारखेपर्यंत सत्तर कोटीपेक्षा जास्त लोक खरं तर ह्या एका वेगळ्या उपक्रमाची अनुभूती त्या ठिकाणी घेतील अशा प्रकारचं एक चित्र आज आपण सगळेजण बघतोय.
तर आपल्या पंचक्रोशीतल्या ज्या लोकांना प्रत्यक्ष प्रयागराजला जाता आलं नाही, या त्रिवेणी संगमामध्ये स्नान करता आलं नाही, तर त्यांच्यासाठी हा पर्वणी योग कसा साधावा याच्या दृष्टीनं आम्ही सगळ्यांनी एक विचार करायचं ठरवलं. मी स्वतः यातलं सगळ्यात महत्त्वाचं जे स्नान त्या ठिकाणी मानलं जातं ते मौनी अमावस्येचं. त्या स्नानाच्या निमित्तानं खरं तर मी त्या ठिकाणी गेलो होतो. मला वाटते अठ्ठावीस तारखेला रात्री एक वाजता हे स्टॅम्पेड ज्याला आपण म्हणतो झाली. जवळजवळ प्रचंड गर्दी, नऊ कोटी लोक या दोन दिवसात तिथं आले होते आणि तीस पस्तीस लोक त्या ठिकाणी मरण पावली. अशा प्रकारचं चित्र आपण सगळ्यांनी. त्या दिवशी मी प्रयागमध्ये होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी साडे दहा पावणे अकराच्या दरम्यान खरं तर मला त्या ठिकाणी स्नान करायचा योग मिळाला. आणि म्हणून मौनी अमावस्येच्या दिवशीचं जे काही या त्रिवेणी संगमातलं तीर्थ आहे ते मी माझ्याबरोबर त्या ठिकाणी आणलं होतं. आणि अनेक लोक आपल्या भागातली जी गेली त्यांनी येताना तीर्थ त्या ठिकाणी आणलं होतं. तर त्यामुळं आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की आपलं महारुद्राचा मोठा जलाभिषेक हा त्या दिवशी आपण शिवपार्वती मंदिरातला एक विधी म्हणून त्या ठिकाणी संपन्न करतो.
सव्वीस फेब्रुवारी रोजी पहाटेपासून मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. लघुरुद्र अभिषेक, सहस्त्रनामावली पठण, सहस्त्र बिलवार्चन विधी, पुण्यावाचन, गणेशपूजन, संकल्प विधी, शिवमहिम्न स्तोत्र पठण, महारुद्र पठण विधी, शिवसंभावना आणि शिवस्तुती आराधना, लघुरुद्र स्वाहाकार, महायज्ञ आणि रात्री बारा वाजता महाआरती, त्यानंतर शिवमहादेव व्यामपूजा आणि पूर्णाहुती, महाप्रसाद, आतिषबाजीने यथासांग सांगता असे कार्यक्रम आहेत. भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी केले आहे. पत्रकार परिषदेत शिवपार्वती देवस्थानचे ट्रस्टी तथा वारणा दूध संघाचे कार्यकारी संचालक सुधीर कामेरीकर, जीवनकुमार शिंदे आदी उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.